शब्द मन आणि प्रेम, I hi Shubh Kriya. Okay, part आहे 245. बापरे. सो पार्ट 244 मध्ये बघितलं होतं आपण, शुभ क्रिया मस्त जेवण करतात आणि बसलेले असतात सोफ्यावर. तर TV on बघून एकमेकांना फोनमध्ये बिझी बघून क्रिया लगेच शुभला ओरडत असते नॉर्मल टोनमध्ये. तर शुभ जाणून चिडून बोलतो. सो आता पुढे बघू. क्रिया बोलते, काय झालं शुभ, मला तू इतकं चिडून का बोलत आहे? सहज आणि अगदी शांत आवाजात बोलले मी तुला, मग तू असं का बरं बोलत आहे मला? शुभ बोलतो, तू मला असं बोललीस कशाला? TV चालू होता तर एवढं काय झालं होतं तुला? हा अय्यो. <laughs> शुभला असं अचानक रागात ओरडताना बघून क्रिया घाबरून जाते आणि रडायला लागते. आणि मग तसंच पटकन उठून शुभ हग करतो आणि जवळ घेत बोलतो की सॉरी बेबी, प्लीज रडू नको ग, मी असंच मस्करीच ओरडत होतो तुला, खरंच असं सिरियसली काही नव्हतं मनात, खरंच. क्रियाला हे ऐकून लगेच राग येतो, तर तसंच पायावर मारायला लागते आणि चिमटा पण घेते. तर शुभ ओरडतो की ओय पागल, किती जोरात चिमटा घेतोय तू, असं एवढं जोरात चिमटा घेतात का कुणी? तर क्रिया बोलते की हा मग उगाच का चिडला माझ्यावर, का ओरडून बोलला मला असं? माझे पप्पा कधी ओरडले नाही मला असं, आणि तू का ओरडला मला असं? तर शुभ बोलतो की बेबी अगं मी तर मस्करीत ओरडलो ना. हा मग? क्रिया बोलते, तुझी मस्करी काढते बघ कशी मी, थांब आत्ताच आत्ताच फुल नाईट सूट घालून झोपते मी आणि 2 पिलो मध्ये ठेवून झोपते, जवळ येणारच नाही मी आज, तू बस ओरडत. असं बोलून क्रिया लगेच उठून जायला लागते रूममध्ये. तर मागेच शुभ जातो आणि क्रियाला मस्त मागून हग करून उचलून घेतो आणि तसंच बेडवर झोपवतो आणि स्वतः क्रिया वर होतो. तर क्रिया खूप चिडून बोलत असते की उठ शुभ लवकर आणि प्लीज मला नाही झोपायचे तुझ्यासोबत, तुला माझी काही व्हॅल्यू नाहीये, सो प्लीज तू असंच ओरडत जा आणि मला लांब राहू दे आता, प्लीज हा, प्लीज उठ शुभ. शुभ बोलतो, नाही ग बेबी असं खरंच काही नाहीये, मला व्हॅल्यू आहे सगळं आहे, पण तुझा असं शांत फेस बघून, क्यूट फेस बघून मस्त वाटलं, सो म्हणून थोडं चिडवलं मी, बाकी काही नाही. आणि प्लीज तू असं मनावर नको ना घेऊ प्लीज बेबी. क्रिया हो बोलते, शांत आहे बोलते. तर शुभ लगेच बाजूला होतो. तर क्रिया उठून पटकन आपलं फुल नाईट सूट घेते. तर शुभ ते हिसकावून घेतो. तर क्रिया बोलते की आईंकडे जायचं आहे, जाऊन बसू चल थोडा वेळ, आज दुपारी कॉल पण आला होता मला, तर बोलत होते की असंच यायचं ग जेवण झाल्यानंतर फिरत फिरत बसायला बोलायला, सो चल आता जाऊ आपण. मेन शुभच्या घरी. आहा.
शुभ बोलतो, ओ हॅलो, टाइम बघ किती झाला इथे, 10:30 वाजले आहेत, सो चल ठेवते आणि बस शांत. क्रिया बोलते, मम्माला आताच मेसेज केली मी की येऊ का, तर ये बोलते, चेक कर माझा फोन अँड बघ तूच. आणि हेही बोलले की मोठी दी येऊन आहे, सो आम्ही पण गप्पा मारत बसलोय, तुझी मोठी दी, सो चल घालू दे मला सूट आणि चल जाऊन येऊ पटकन आपण. आहा. <laughs> तर ऑन the way असताना क्रिया बोलते की मस्त असं काहीतरी स्वीट खायची इच्छा होते, सो इथे थांब ना शुभ प्लीज. तर शुभ बोलतो की आता डायरेक्ट घरी थांबणार आहे गाडी. तर क्रिया बोलते की आईंना मी सांगणार मग की मला आईस्क्रीम नाही घेऊ दिला असं, मग काय करणार तू, तिथे सर्वांसमोर बोलणे ऐकायचे असेल तर चल डायरेक्ट घरी. शुभ बोलतो, अरे यार तू ना हे ब्लॅकमेल करणं बंद करा, असं बरोबर नाहीये हे जेव्हा तेव्हा ice cream ice cream ice cream. Kriya. <laughs> मग क्रिया बोलते, प्लीज बेबी आज खाऊन घेते, मग असं नेहमी नेहमी नाही बोलणार खरंच, प्लीज चाल ना, थांब ना तिकडे प्लीज. शुभ ठीक आहे बोलून आईस्क्रीम घ्यायची म्हणून जातो आणि मग क्रियासाठी आईस्क्रीम घेतो आणि देतो क्रियाला. तर क्रिया बोलते की एक नाही, मम्मासाठी आणि दोन्ही दीसाठी करून 4 घे. तर शुभ घेतो 4 आणि देतो क्रियाला. आणि मग येतात घरी. तर घरी येताच क्रिया लगेच सर्वांना एक एक आईस्क्रीम देते आणि मस्त एन्जॉय करत खा खा बोलते. तर शुभ बघतच असतो क्रियाचं हे सर्व आणि हे क्रियाला पण माहिती असतं की शुभ हे सर्व बघत आहे. <laughs> शुभ बोलतो, पागल मुलगी आहे हे आणि हिचं ऐकून तुम्ही पण तसेच होत जाताय सगळे. असं बोलून शुभ आत जातो पाणी प्यायला. तर शुभची मम्मा विचारतात की काय ग, काय झालं याला, असं का चिडून आहे? तर क्रिया सांगते लगेच की हे आईस्क्रीम घ्यायला थोडी तुमची भीती दाखवली म्हणून. तर सगळे हसतात आणि मग तेवढ्यात शुभ येतो आणि विचारतो की काय झालं हसायला. तर सगळे लगेच आईस्क्रीम खायला घेतात. अय्यो, नो आन्सर. <laughs> असंच सगळे बसतात, हसतात, गप्पा वगैरे मारतात आणि मग शुभ क्रिया पण मस्त हसून हसून खूप खुश झालेले असतात. आणि मग 11:30 वाजता निघतात फ्लॅटवर जायला. सो मग तसंच काही वेळात पोचतात आणि मग क्रिया बोलते की आता मला असाच उचलून घेऊन चल वर, खूप थकली आहे यार शुभ मी, सो प्लीज उचलून घेऊन चल ना, मस्त असं रोमॅन्टिक हबीसारखं. तर यावर शुभ बोलतो की काही थकली वगैरे नाही आहे तो, सो प्लीज चल वर, जसं खाली आली होती तसंच. तर क्रिया बोलते की जा मग तू एकटाच, मला नाही यायचंय. तर शुभ ठीक आहे बोलून जायला निघतो. तर क्रिया बोलते की ओय, तुला काही थोडी पण अक्कल नाही, जे असंच इतक्या रात्री मला एकटीला खाली सोडून जात आहे, कोणी येऊन घेऊन गेलं तर काय करशील? हां, खरं आहे.
तर शुभ बोलतो, ओ हॅलो, मग तुला अक्कल नाही का, जे इतक्या रात्री बिल्डिंगच्या पार्किंग एरियामध्ये रोमॅन्स करायचं सुचत आहे आणि तुला कोणीही उचलायचं सोड, साधा टच जरी केला ना तर तो राहील का याचा विचार कर. क्रिया बोलते, रोमॅन्स करायचं बोलली नाही आहे मी, प्लीज तू असं काहीही बोलू नको, मी फक्त ते उचलून घेऊन चल बोलली, कारण खूप थकली आहे मी, आणि भांडणाबद्दल कधीतरी कमी बोलत जा, नेहमी नेहमी एकच एक. हा हा. शुभ बोलतो, मी तुला शेवटचं विचारतोय क्रियू, येणार आहेस की जाऊ मी एकटाच? क्रिया बोलते, मला उचलून घेऊन जा, नाहीतर मी नाही येणार कुठेच, थकले आल शुभ मी, प्लीज समज ना थोडं. शुभ परत जायला निघतो आणि मागे बघतो तर क्रिया आहे तिथेच उभी असते शुभला बघत. तर शुभ जातो आणि फर्स्ट फ्लोअरवर जाऊन स्टेअर्सच्या बाजूने लपून छपून बघत असतो, येत आहे की नाही. तर क्रिया खरंच तिथेच उभीच असते. तर शुभ परत खाली जातो क्रियाकडे आणि बोलतो की चल. तर क्रिया येऊन पुढे उभी होते आणि मग शुभ मस्त उचलून घेतो आणि घेऊन जात असतो वर. आय हाय, सो क्यूट romantic couple. <laughs> तर फर्स्ट फ्लोअरवर जाताच सेकंड फ्लॅटमधला डोअर ओपन करत असल्याचा आवाज येतो. तर तसंच शुभ पटकन क्रियाला सोडून देतो. मग दोघेही नॉर्मल चालायला लागतात, पण कोणताच डोअर ओपन न झाल्यामुळे शुभला खूप हसायला येतं. तर तसंच हसत हसत मस्त बघत असतो आणि असंच घाबरून सोडला मला म्हणून क्रिया रागाने बघते. तर शुभ आपल्या फ्लॅटचा डोअर ओपन करतो आणि सोफ्यावर बसून हसतच असतो. तर क्रिया आत येते आणि डोअर लॉक करून सोफ्यावर येऊन शुभच्या मांडीवर बसते आणि हेअर्स पकडून मारत असते. शांत बस, शांत बस आता, प्लीज हसू नको. <laughs> So cute. शुभ शांत होतो आणि बोलतो की प्लीज उठ ना वेडी मुली, तुझं काही वेट कमी आहे का जे सारखं सारखं माझ्यावर येऊन बसतच असते? तर क्रिया बोलते की वेट वेट करू नको, इतकं वाढवून घेणार ना की खरंच जास्त वाटेल मग तू, आणि तू जिम जातो, मग माझं हे 50-52 किलो वेट काय आहे तुझ्यासाठी, काहीच नाही ना, मग बस शांत. शुभ बोलतो की झालं सर्व बोलून की बाकी आहे, आणि चल आता 12 वाजत आले आहे ना, असं झोपू मस्त हक करून. तर क्रिया बोलते की असं झोपू चल ना आपण. तर शुभ बोलतो की असं सोफ्यावर कोणी बसल्यासारखं झोपतात का, पागल मुली, कधीही काहीही सुचतं तुझं. क्रिया उठते आणि मग बोलते की बरं चल जाऊ बेडरूममध्ये, आणि माझी एक सिरीज बघणं चालू आहे, सो त्याचा थर्ड एपिसोड बघत आहे मी, तर आपण ते कंप्लीट करू आणि झोपू. तर शुभ बोलतो की सिरीज तू बघत आहे ना, मग तूच बघ ना, असंच मधून बघून मला काय कळणार आहे का त्यातलं. तर क्रिया बोलते की मी तुला सांगत जाणार ना कोण काय आहे, मग तर कळणार ना तुला.
तर यावर शुभ बोलतो की नाही ना, नको ना, मला बघण्यात काही इंटरेस्ट नाही, तर तुला का मला जबरदस्ती बघायला लावायची आहे? तर क्रिया बोलते की यार शुभ, मला बोर होईल ना मग. तर शुभ बोलतो की अगं मग तू 2 एपिसोड कसं बघितली, तेव्हा नाही झालं का बोर? तर क्रिया बोलते की नाही ना, तेव्हा नाही झालं, आणि मी हे रात्रीच बघते, तर तू सोबत असतो ना, मग नाही झाली बोर. तर शुभ बोलतो की आजही सोबतच आहे मी, ओके सो तूच बघ तुझी सिरीज. हां करेक्ट. तर क्रिया बोलते की ठीक आहे, मग मी सरळ पाय करून बेडवर बसते, असं बॅकला पिलोचा सपोर्ट घेऊन, आणि तू मांडीवर डोकं ठेवून छान शांत झोप. तर शुभ हो बोलताच क्रिया चेंज करून शॉर्ट्स घालते आणि येते बेडवर आणि सिरीज ऑन करून ठरल्याप्रमाणे शुभ मस्त मांडीवर डोकं ठेवून लेटून घेतो. आणि मग असंच 1 तासाने शुभ झोपी जातो आणि क्रियाचं पण तो एपिसोड एंड होताच क्रिया पण मस्त ते बंद करून शुभला हग करून झोपी जाते. अरे बापरे. <laughs> In the morning 6 o'clock एकादशीचा उपवास असतो क्रियाचं. तर क्रिया मस्त सकाळीच उठून अंघोळ करून पूजापाठ करून मस्त टिफिन रेडी करते ऑनली फॉर शुभ. आणि मग शुभला उठवायला बेडरूममध्ये येते आणि उठवत असते. तर शुभ जेव्हा क्रियाला बघतो तर बघतच राहून जातो आणि बोलतो की अरे बापले ग, माझी प्रिन्सेस किती क्युटी दिसत आहे ग तू बेबी. हां. तर क्रिया मस्त ब्लशिंग स्माइल करत बोलतो की हो माहिती आहे मला, चला उठा आता मस्त आणि आंघोळ करा. तर शुभ विचारतो की आज काय आहे ग? तर क्रिया सांगते की अरे आज माझा एकादशीचा उपवास आहे ना. तर शुभ ठीक आहे बोलून मस्त बेडवरून उठताच क्रियाच्या पायाला टच करत पाया पडतो. तर क्रिया लगेच मागे होत बोलते की शुभ काय चाललंय तुझं, वेळ आहेस का तू? तर शुभ बोलतो की माझ्यासाठी तू खरंच खूप काही आहेस, तू मला खूप जास्त बरं वाटतं, जसं मम्मा पप्पाच्या पाया पडून वाटतं आशीर्वाद घेऊ तसं, घरची लक्ष्मी आहेस तू, सो प्लीज शांत बस ना आणि चल मी येतो हा आंघोळ करून. हां हां. Next part is coming soon guys. तर पार्ट 246 मध्ये बघू आपण शुभ क्रियाचं पुढे कशावर काय बोलणं होईल आणि दोघेही ऑफिसला केव्हा जातात आणि शुभ किती काय काळजी घेतो उपवासाच्या दिवशी आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. आहा. <laughs>